पप्पानी गणपती घेतला रे म्हणता दिनता
आमच्या पप्पाने गणपती आणला.
हा, ते म्हण गणपतीचं पप्पा म्हण. पप्पा आणि गणपती आणला ते म्हण की.
हे झालं नाही केलं
हा.
हम्म, पै गाणं म्हणत घाल.
हा.
आमच्या पप्पानी गम
मोठ्यानं म्हण ऐकू आहे ना म्हण.
भैयाला येत नाही.
आमच्या पप्पानी गमती केली बाई
गिमती ती.
पुढं?
हे बोलले
म्हण की बाई.
म्हणतो की बाई
घाण बास आता
म्हणतो.
हो
कुत्री मुत्यात. बास सोड घाण. पिले बास ते.
म्हण की काय सांगायला
म्हण लवकर आवर लवकर. म्हण की बाई.
एवढा भला भरतो
ते आणटीला घासायला लावणार होय किटली.
भर नको पिले दूध आणायचंय सकाळ चहाला.
दूध आणा हो.
घाल नको त्याच्यात.
दूध आणा घेऊन या लवकर.
हा
बस दूध आणा की प्यायला आवरा लवकर. गाणं म्हणत या लवकर.
हा
गाणं म्हणत ये.
नाचत या गणपती बाप्पा.
एवढा मोठा बो बोला
त्यात बसले.
आता तू आली
हा त्यात बसली म्हातारी म्हण.
यात बसली माझा आता दीदी यात बसली म्हातारी
आता म्हातारीने केले लाडू लेकीन केले लाडू.
नितीन गेले लाडू
हा. लाडू झाले.
घर
हा. म्हातारी झाली.
ग
हा आणि?
आणि.